माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याच्या जीवाची होती या काहिली, याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
हे होती बांधा रंग गवाळा बोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी व पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान. मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली, याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
अहो ह्या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची. झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भल्या पहाटेची, बांधा बांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंदरीला येताच कळी कोमजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यांची मढवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोडीची, आणि साज कोल्हापुरी वज्रटीका गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात गोखर पायात मुसळ्या, हे कानात गोखर पायात मुसळ्या, दंडात इळा अन नाकात नथ सर्जाची, परी उमली नाही तिची कळी अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून भरली होती मी वाट मुंबईची. मैना खचली मना, मैना खचली मनात, ती हो रुसली डोळ्यात, नाही हसली गाला. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली, याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
अहो या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भर पडली माझी एकाची. माड्यावर माडी पडायची मुठभर माती तशी झाली आमची. ही मुंबई मन यंत्राची मतंत्राची, जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, हसनच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेट तल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकांच्या धडीची, गाडीवर माडीवर माडी पैदास इथं भलतीच चोरांची, ऐतखोरांची, शिरजोरांची, हरामखोरांची आणि भांडवलदारांची. आणि पोटासाठी वाट धरली होती मी कामाची, परवा केली नाही उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं माझं खिस, वाण मला एका छत्रीची. आणि त्याच दरम्यान चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. हे बेळगाव, निपाणी, कारवार, गोव्याची, एक भाषिक राज्याची. चकाकली संगीन न्यायाची, फौजल उठली बिन्नीवरची, कामगारांची, शेतकऱ्यांची, मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मर्दानी द्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
मने अण्णा भाऊ साठे, घर बुडाली गर्वाची, मितूपणाची, जुलमाची, जबरीची, तस्कराची. निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची. चौदा चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका जळाली त्याची. आणि तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईची आणि सखा पाटलाची. अखेर झाली मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढायाची, फाउंटनच्या चढायाची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथू बांधून चंग बाल मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी पाहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची. दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग झा थांबली नाही माझ्या अंतरीची. गावाकडे मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली अहो या खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली अहो या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उमरगाव मालकी तुझ्याची. धोंड खंडणीची, कमाल दंडणीची, चीड बेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिरीची, आता वळू नका, आता वळू नका रणी पळू नका कुणी चळू नका, वेणी माळायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काहिली.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे चिंचे.